नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज आपण डाळ तांदूळ, उडदाची डाळ आणि तांदूळ हे दळून घेतलेल्या गिरणीमधून मी त्याची आपण आंबोळी करून बघूया. एक अर्धा तास तास पीठ आपण भिजवत ठेवायचं आणि त्याच्यानंतर ही आंबोळी बनवायची, खूप छान लागते, तुम्ही करून बघा. नॉनस्टिकचा तवा ठेवलेला आहे मी गॅसवर, त्याच्यात जरा पाणी टाकून तवापासून स्वच्छ घ्यायचा, म्हणजे मोडत नाही आंबोळी, छान येते. बघा किती सुंदर झालेली आहे. थोडं मीठ घालायचं आणि कालवून ठेवायचं, छान होतात आंबोळ्या. तुम्ही पण करून बघा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये सांगा. तुम्ही पण करून बघा कशी होते. नाचण्याच्या पिठाची पण छान होते आंबोळी. नाचण्याचं पीठ घ्यायचं आपण, ते पण असं पातळ करायचं, मीठ घालून ठेवायचं अर्धा तास, त्याची पण आंबोळी छान होते. आवडली तर सांगा. धन्यवाद.